मोठा या ठिकाणी गोंधळ निर्माण झालेला आहे. पोलीस आता याकडे कसं बघतात ते सुद्धा पाहावं लागेल. गार्गी
जी, खऱ्या अर्थाने ही दृश्य सध्या हाती आली आहेत. बहुजन विकास आघाडी आणि भाजपचे कार्यकर्ते यांच्यामध्ये झुंपलेला आहे. पैसे वाटपाच्या मुद्द्यावरून झुंपलेला आहे. विजय, अपडेट घेत राहणार आहोत. सध्याची ही दृश्य बहुजन विकास आघाडी आणि भाजपमध्ये घमासान झालेला आहे. आपण विनोद तावडे पाहतोय, पोलीस सुद्धा तिथे दाखल झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात गोंधळ सध्या या संपूर्ण दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतोय. विरारमधली ही घटना, हॉटेलमध्ये पैसे वाटप सुरू असल्याचा आरोप करण्यात आला. बहुजन विकास आघाडीकडून अशा प्रकारे आरोप करण्यात आलेला आहे आणि यामुळे दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये झुंपलेला आहे. अशा प्रकारे पोलीस यंत्रणा देखील तिथे सज्ज आहे. सध्या तिकडे ते हजर झालेले आहेत. एक्सक्लुझिव्ह दृश्य विरारमधली आपण पाहतोय. बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गोंधळ घातलेला आहे. हॉटेलमध्ये पैसे वाटप सुरू असल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात येतोय आणि त्यानंतर दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये चांगलंच झुंपलेलं आहे. विनोद तावडे हे देखील तिथे आहेत. पोलीस यंत्रणा सुद्धा तिथे. विरारमधून पुढे एक ब्रेकिंग बातमी येते आहे. विरारमध्ये पैसे वाटपाच्या आरोपावरून महाविकास आघाडी आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये झुंपलंय. पैसे वाटप करत असल्याचा आरोप करत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. हॉटेलमध्ये पैसे वाटप सुरू असल्याचा आरोप करत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातल्याचं वृत्त सध्या हाती आलंय. तर महाविकास आघाडी आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये झुंपलंय, मोठ्या प्रमाणात गोंधळ घातला गेलाय. पैसे वाटपाचा आरोप करण्यात आला आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं कळतंय. आपण हे एक्सक्लुझिव्ह दृश्य सध्या पाहू शकतोय. विरारमधली ही घटना, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आरोप केलेले आहेत. हॉटेलमध्ये पैसे वाटप सुरू असल्याचा आरोप करण्यात आला आणि त्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये झुंपल्याचं कळतंय. विरारमधली आपण ही दृश्य पाहतोय. महाविकास आघाडी तर मोठ्या प्रमाणात घमासान सुरू आहे, कार्यकर्त्यांमध्ये घमासान सुरू आहे. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांवरती काही आरोप केले, त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडल्या, मोठ्या प्रमाणात घमासान झालेलं आहे. आपण ही सध्या दृश्य पाहतोय. हॉटेलमध्ये पैसे वाटल्याचा आरोप करण्यात आला.